तारण खरेदीखत किंवा फेरखरेदीखत करण्याच्या बोलीवरचे खरेदीखत असा कोणता प्रकार आहे का? अशा प्रकारचे खरेदीखत नोंदवता येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच वेळा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ऐकलं असेल, बोलण्यात आलं असेल की आम्ही एका सावकाराला तारण खरेदीखत दिलेलं आहे, आम्ही एका सावकाराला खरेदीखत फिरवून देण्याच्या अटीवर खरेदीखत दिलेलं आहे आणि काही पैसे घेतलेले आहेत. आता तो सावकार किंवा ज्यांच्याकडून पैसे घेतले ती व्यक्ती हे आम्हाला आमची जमीन परत देत नाहीत. आम्ही तर फेरखरेदीखत घेण्याच्या बोलीवर पैसे घेतले होते किंवा ते खरेदीखत हे तारण खरेदीखत होते. मित्रांनो, जेव्हा आपल्याला रकमेची गरज पडते तेव्हा आपण आपली मिळकत ही एखाद्या व्यक्तीच्या नावे रजिस्टर खरेदी खताद्वारे खरेदी करून देतो. ते खरेदी खत हे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदले जाते. आपण जर त्या खरेदी खतातील मजकूर पाहिला तर त्या खरेदी खतामध्ये असे म्हटलेले असते की आपण त्या मिळकतीची समोरच्या व्यक्तीला विक्री केलेली आहे. ते खरेदी खत नोंदवत असताना आपण आपल्या मिळकतीची मालकी व प्रत्यक्ष कब्जा हा ती मिळकत घेणाऱ्याला दिलेला असतो. भलेही आपला व्यवहार हा खाजगीमध्ये काहीही असो, परंतु जो दस्त नोंदवण्यात येतो तो रजिस्टर खरेदी खताचा दस्त असतो आणि आपण आपल्या मनामध्ये असा ग्रह करतो की ते फेर खरेदी खत करण्याच्या बोलीवरचे खरेदी खत आहे किंवा तारण खरेदी खत आहे. लिहून देणाऱ्याने केवळ ते तारण खरेदी खत आहे असे म्हणाल्यामुळे ते खरेदी खत हे तारण खरेदी खत होऊ शकत नाही किंवा फेर खरेदी खत करून देण्याच्या बोलीवरचे खरेदी खत होऊ शकत नाही. आपण एकदा खरेदी खताचा दस्त नोंदवून दिला, दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये तो नोंदला गेला, त्यामध्ये जो मजकूर लिहिलेला आहे तो खरेदी देणारावर बंधनकारक असतो आणि त्या मजकुरामध्ये आपण आपल्या मिळकतीची मालकी आणि ताबा हा खरेदी घेणारास दिलेला असतो. त्यामुळे त्या खरेदी दस्ताने खरेदी घेणार हे व्यक्ती त्या मिळकतीचे मालक आणि कब्जे वहिवाटदार होतात. त्या खरेदी खताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंदसुद्धा होते. आपण रक्कम घेतलेली असते आणि आपल्याला त्याबद्दल काही हरकतसुद्धा नसते, कारण आपल्याला पैशाची गरज असते. त्यामुळे सातबाराच्या उतार्यावर नोंदीसुद्धा होतात आणि त्यानंतर जी रक्कम परत देण्याची वेळ असते, मुदत असते, ती मुदत बऱ्याच वेळा संपून जाते. एक वर्षाची मुदत असेल तर दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्षे होतात आणि रक्कम परत केली जात नाही किंवा ते करणं जमत नाही. व्याज देणं चालू असतं, परंतु आपण मुद्दल देत नाही, त्याचं व्याज अव्वाच्या सव्वा वाढतं आणि त्यामुळं ते जे खरेदी घेणार असतात ते त्या मिळकतीची दुसऱ्या व्यक्तीला विक्री करतात. नंतर दुसरी खरेदी नोंदवल्यानंतर आपण त्याच्या नोंदीला हरकत देतो. आपलं असं म्हणणं असतं की आमचा व्यवहार हा ॲक्च्युली खरेदी खताचा व्यवहार नाही, तर आम्ही रक्कम घेतलेली होती, व्याजानं घेतलेली होती, उसनी घेतलेली होती आणि हे खरेदी खत हे तारण खरेदी खत आहे. आम्हाला पैसे परत दिल्यानंतर फेरखरेदी खत देण्याचे त्यांनी मान्य व कबूल केलेले होते. परंतु या सर्व गोष्टी या तोंडी असतात आणि आपण त्या दुसऱ्या खरेदी खताला किंवा अगदी पहिल्या खरेदी खताला सुद्धा महसूल दप्तरी नोंदीसाठी हरकत जरी दिली तरी ती आपली हरकत फेटाळली जाते, कारण खरेदी देणाऱ्याची हरकत ही तोंडी स्वरूपात ठरल्याप्रमाणे लिहिलेली असते आणि याच्या उलट जो कागद असतो तो रजिस्टर कागद असतो, रजिस्टर दस्त असतो, तो म्हणजे खरेदी खताचा. त्यामुळे कायद्याने तो रजिस्टर खरेदी खताचा दस्त हा ग्राह्य मानला जातो. आणि अशा प्रकारचे तारण खरेदी खत म्हणजे त्या खरेदी खतामध्ये अशा अटी व शर्ती लिहून की ही मिळकत मी यांना या खरेदी खताने लिहून नोंदवून देत आहे, परंतु आमचे असे ठरलेले आहे की ठराविक मुदतीनंतर म्हणजे सहा महिन्यानंतर, एक वर्षानंतर त्यांनी मला हा खरेदी खताचा दस्त पुन्हा फेरखरेदी माझ्या नावाने करून देण्याचे आहे, अशा स्वरूपाचा मजकूर रजिस्टर खरेदी खतामध्ये लिहिता येत नाही. कारण खरेदी खत या दस्ताचा अर्थच असा आहे की आपण आपल्या मिळकतीची रक्कम स्वीकारून विक्री करताय, आपण आपल्या मिळकतीची कायदेशीर मालकी व कब्जा समोरच्याला ट्रान्सफर करताय. त्यामुळं त्या खरेदी खताच्या दस्तामध्ये तारण खरेदी खत देत आहे किंवा अमुक मुदतीनंतर मला खरेदी घेणाऱ्याने फेरखरेदी द्यायची आहे अशा प्रकारचा मजकूर हा त्या खरेदी खतामध्ये कायद्याने लिहिता येत नाही, तो लिहिला जात नाही आणि त्यामुळे आपला जो व्यवहार असतो तो तोंडी राहतो. आता आपण म्हणाल की यासाठी पर्याय काय, तर यासाठी एक दुसरा पर्याय असा आहे की जर आपल्यामध्ये व्यवहार हा रकमेचा असेल, आपण जर एखादी आपली मिळकत तारण देत असू समोरच्याला आणि त्याच्या बदल्यात पैसे घेत असू आणि समोरची व्यक्ती तारण जे देणार घेणार आहेत त्याच्या अनुषंगानं जर आपल्याला आपल्या मिळकतीचं खरेदी खत लिहून द्या असं म्हणत असतील तर दोघाची संमती असेल तर दोघे आपसात नोटरी पब्लिक यांचे समक्ष एक करार लिहून घेऊ शकतात, ज्यामध्ये त्याच्या अटी शर्ती लिहू शकतात की बाबा एवढी रक्कम मला मिळालेली आहे आणि ही रक्कम मी परत दिल्यानंतर या मिळकतीचं परत फेरखरेदी खत करून देण्याचा आहे. हा व्यवहार हा पैशाचा आहे, पैशाच्या देण्याघेण्याचा आहे, ॲक्च्युअल खरेदी विक्रीचा नाही. आणि जर का ताबा आपण देणार नसाल तर त्या ताब्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण लिहू शकता आणि जो आपलं काही ठरलेलं असेल आपसामधलं ते आपण एका करारपत्राच्या आधारे नोटरी दस्ताद्वारे लिहू शकता. अर्थात ही गोष्ट करण्यासाठी जी व्यक्ती पैसे देणार आहे तो बऱ्याच वेळा तयार होत नाही, कारण ते त्यांच्या खरेदी खताच्या विरुद्धचा दस्त असतो. त्यामुळं माझ्यावर विश्वास असेल तर लिहून द्या, माझ्यावर विश्वास असेल तर पैसे घ्या, मी असा कोणताही दस्त लिहून देणार नाही असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं. परंतु जर आपसात तशी संमती असेल तर अशा प्रकारचं ॲग्रीमेंटसुद्धा आपल्याला करून घेता येतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातबाराच्या उतार्यावर नोंद लावण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण करार करू शकतो की या खरेदी खताच्या दस्ताच्या आधारे सातबाराच्या उतार्यावर नोंद करायची नाही, कारण सातबाराच्या उतार्यावर नोंद झाली की पुढं खरेदी खतं म्हणजे ज्यांनी खरेदी घेतली त्यांना पुढं खरेदी खतं नोंदवून देण्यास अडचण येत नाही. आणि बऱ्याच वेळा असं होतं की खरेदी खत दिलं जातं, पैसे घेतले जातात आणि उतार्यावर अगदी नोंदसुद्धा केली जाते आणि मुदतीत रक्कम परत दिली गेली नाही किंवा ज्यांनी खरेदी घेतली त्यांना ती जमीन परत द्यायची नसेल तर ते जमीन दुसऱ्या कोणाला तरी विक्री करून टाकतात किंवा त्या मिळकतीमध्ये डेव्हलप करतात, कारण त्यांच्याकडं रजिस्टर खरेदी खत असतं, सातबाराचा उतारा असतो. त्यावेळी आपली तोंडी तक्रार जी आहे ती चालू शकत नाही. आपण या व्हिडिओमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या की तारण खरेदी खत नावाचा कोणता प्रकार असतो का, तर तारण खरेदी खत नोंदता येत नाही, म्हणजे त्या खरेदी खतामध्ये असं म्हणता येत नाही की मी हे खरेदी खत रकमे रक्कम घेतलेली आहे आणि त्याला तारण म्हणून हे खरेदी खत जे आहे ते लिहून दिलेलं आहे, असं त्या दस्तामध्ये म्हणता येत नाही. दुसरा मुद्दा की आपण असं कोणताही खरेदी खत नोंदवू शकत नाही की ज्यामध्ये असा मजकूर लिहिलेला असेल की मी तुम्हाला ही मिळकत खरेदी देत आहे परंतु त्याची मालकी व कब्जा माझ्याकडेच राहणार आहे आणि मी तुमच्याकडून रक्कम घेतलेली आहे आणि ती रक्कम परत दिल्यानंतर तुम्ही मला हे खरेदी खत जे आहे ते रद्द करून द्यायचं आहे किंवा फेर खरेदी खत द्यायचं आहे. तर अशा स्वरूपाचा खरेदी खताचा दस्त नसतो. खरेदी खताचा दस्त म्हणजे तुम्ही तुमच्याकडं असलेली तुमची कायदेशीर मालकी व कायदेशीर कब्जा हा समोरच्या व्यक्तीला रक्कम स्वीकारून ट्रान्सफर केलेला आहे, तब्दील केलेला आहे आणि त्या खरेदीच्या तारखेपासून समोरची व्यक्ती ही त्या मिळकतीची कायदेशीर मालक व कब्जे वहिवाटदार झालेली आहे, ती त्यांच्या मर्जीप्रमाणे त्या मिळकतीची वहिवाट विल्हेवाट करू शकते. खरेदी खताचा दस्त म्हणजे ट्रान्सफर, आणि ट्रान्सफर म्हणजे काय? ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टप्रमाणे, मिळकत तब्दिलीच्या कायद्याप्रमाणे की transfer of bundle of rights from one person which he legally holds to another person by accepting the consideration, म्हणजे रक्कम स्वीकारून पूर्ण मालकी, पूर्ण कब्जा समोरच्याला तब्दील करणे याला खरेदी खत असं म्हणतात. त्यामुळे जर कोणी आपल्याला म्हणत असेल की मी तुमच्याकडून तारण खरेदी खत लिहून घेतो, मी तुमच्याकडून फेर खरेदी खत देण्याच्या अटीवर खरेदी खत लिहून घेत आहे, त्यामुळे तुम्ही मला खरेदी खत लिहून द्या, तर असा कोणताही मजकूर त्या दस्तामध्ये नसतो, तो घालताही येत नाही. त्यामुळं जो मी आत्ता पर्याय सुचवला की आपण नोटरी ॲग्रीमेंट एक करून घेऊ शकता, तो एक चांगला पर्याय आहे. आणि वेळेमध्ये आपण जर घेतलेले पैसे असतील तर ते वेळेमध्ये परत करा, ज्यांना खरेदी दिली त्यांच्याशी संबंध चांगले ठेवा, त्यांची जी रक्कम आपण देणे आहे ती वेळच्या वेळी द्या. म्हणजे काय होणार आहे की त्यांनासुद्धा आपली मिळकत बळकावण्याचा मोह होणार नाही, नाही का? अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल आणि माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपण लाईक केल्यानंतर एक हाईप नावाचं कलरचं आणि स्टार चिन्ह असलेलं आपल्याला बटन दिसेल.
हाईप नावाचं, तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्यासाठी आपल्याला कोणतीही रक्कम द्यावी लागत नाही. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला, तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचतील आणि कोणाची फसवणूक होणार असेल किंवा त्यांचा नुकताच व्यवहार हो होऊ लागला असेल तर त्यांची फसवणूक होण्यापासून या व्हिडिओमुळे मदत मिळेल आणि आम्हालासुद्धा प्रोत्साहन प्रेरणा मिळेल. धन्यवाद.